आपण पाहू शकता ही भाजी एकच नंबर झालेली आहे, मस्त झालेली आहे, एकदम भन्नाट झालेली आहे. ही भाजी बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट बनवून होते आणि ही भाजी अगदी चवदार बनवण्यासाठी काहीतरी ट्रिक्स आणि टिप्स वापरलेले आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट होणारी राजम्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. अतिशय पटकन बनवून होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण अशा प्रकारे राजमा घेतलेला आहे. हा पावशेर आहे, 250 ग्रॅम आपण राजमा घेतलेला आहे. आपण कोणत्याही रंगाचा इथे राजमाचा वापर इथे करू शकता. अशा प्रकारे राजमा घेतल्यानंतर स्वच्छ आपण तो निवडून घ्यायचा आहे. निवडून घेतल्यानंतर आपण हा भिजत घालणार आहोत. जेवढा वेळ आपल्याला असेल तेवढ्या वेळासाठी आपण भिजत घालायचा आहे. 3 ते 4 जरी तास भिजत घातला तरी देखील हा राजमा एकदम छान मस्त होतो. अशा प्रकारे जरी तुम्ही राजमा रात्री भिजत घातला आणि सकाळी जरी बनवायचा असेल तरी देखील चालेल. साधारण 3 ते 4 तास आपण राजमा छान असा भिजवून घेतलेला आहे. आपण पाहू शकता आता याच्यातलं जे पाणी आहे ते आपण काढून टाकणार आहोत. इथे एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला हा राजमा शिजवून घ्यायचा आहे. याच्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि फक्त राजमा घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपण 1 लिटर पाण्याचा वापर करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्हाला टोमॅटो ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता. साधारण 1 ते 1.25 लिटर पाण्याचा आपण थोडासा वापर करणार आहोत. हे सर्व पाणी घातल्यानंतर आपण याचं झाकण बंद करून घेणार आहोत आणि साधारण 5 ते 6 शिट्ट्या आपण याच्या करून घेणार आहोत. राजमा जर जास्त वेळ भिजलेला असेल, म्हणजे रात्रभर भिजवलं असेल तर एवढ्या शिट्ट्या करण्याची गरज नाही आहे, पण हा आपण 3 ते 4 तासासाठीच भिजवून घेतलेला आहे, म्हणून आपल्याला कुकरच्या जास्त शिट्ट्या करायला लागणार आहेत. आपण पाहू शकता 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये राजमा छान मस्त असा शिजलेला आहे. आपण पाहू शकता, एक आपण चेक करून पाहूयात, एकदम मऊ शिजलेला आहे. आता हा राजमा आपण असाच बाजूला ठेवूयात आणि त्यातला थोडासा राजमा आपण काढून घेणार आहोत. हा आपण कशाला काढलेला आहे ते मी नंतर तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. आता राजमा बनवण्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी साधारण 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहेत. ते आपण उभे चिरून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं आलं आणि लसूण घातलेलं आहे. आता ह्याची पेस्ट बनवून झालेली आहे. नंतर आपण जे पेस्ट केलेली आहे ती बाजूला काढून ठेवूयात आणि त्याच्यामध्येच त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण 3 टोमॅटो याची बारीक प्युरी करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट वगैरे आपण बाजूला काढून ठेवूयात बाउलमध्ये. आता इथे एक कढई ठेवलेली आहे, पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घातलेलं आहे आणि साधारण अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि काही खडे मसाले घातलेले आहेत. मोठी वेलची आणि तमालपत्र आपण घातलेले आहेत. आपण पाहू शकता अगदी 2च तमालपत्र घातलेली आहेत आणि 2 मोठी वेलची घातलेली आहे. हे छान असं परतून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही दालचिनीचा वापर देखील करू शकता.
आता हे छान असं परतून झाल्यानंतर जो कांदा आपण पेस्ट केली होती, कांदा, आलं आणि लसूण, ती पेस्ट आपण घातलेली आहे. छान हे परतून घ्यायचं आहे, मस्त असं त्याचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता याचा रंग बदललेला आहे. आता जी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे ती आपण घालणार आहोत. आवडीप्रमाणे तुम्ही टोमॅटो कमी किंवा जास्त करू शकता. टोमॅटो घातल्यानंतर अर्थातच आपलं मीठ घालायचं आहे अगदी थोडंसं चवीपुरतं आणि ते छान मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण याच्यामध्ये मिरची पावडर घातलेली आहे, बेडगी मिरची पावडर घातलेली आहे 2 चमचे आणि धणेपूड घातलेली आहे साधारण 1.5 चमचा आपण घातलेली आहे. ते छान असं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. तुम्हाला ही भाजी जर तिखट हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये आपलं घरगुती जे तिखट असतं बऱ्यापैकी ते तुम्ही घातलं तरी चालेल. आता इथे आपण थोडीशी हळद घालणार आहोत, अगदी थोडी घातलेली आहे, पाव चमचा घातलेली आहे आणि हे छान मिक्स करून घेणार आहोत, हलवून घेणार आहोत. हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. हा मसाला छान परतला नाही तर आपला राजमा एवढा छान लागणार नाही, मस्त लागणार नाही. मसाले छान परतल्याशिवाय बाकीच्या वस्तू याच्यामध्ये घालायच्या नाही आहेत. आता छान आपला मसाला परतलेला आहे, छान त्याला तेल सुटलेलं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पेस्ट केलेली आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ते याच्यामध्ये कढईमध्ये घातलेलं आहे. आपण पाहू शकता रंग एकदम सुरेख आलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात. मसाला छान परतून घेतला आहे आणि थोडंसं पाणी घालून देखील अजून 2-3 मिनिट आपण परतून घेतलेला आहे. आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालणार आहोत. आता जो आपण राजमा काढून ठेवला होता प्लेटमध्ये तो घेतलेला आहे, थोडासा स्मॅश करून घेतलेला आहे, म्हणजे आपला जो राजमा आहे तो थिक होईल, थोडासा घट्टसर होण्यास मदत होईल. याच्यासाठी आपण ही ट्रिक करू शकतो. याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी जास्त टाकण्याची गरज नाही आहे. आणि आपण जो शिजवून घेतलेला राजमा आहे तो आपण याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता हे सर्व घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला ज्याप्रमाणे ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. जर तुम्हाला ग्रेव्ही नको असेल तर तुम्ही अशा प्रकारेही ठेवला तरी चालेल. आणि आपण पाहू शकता किती मस्त आपला राजमा दिसत आहे, एकदम मस्त दिसतोय, रंग एकदम अप्रतिम आलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण साधारण 3 ते 4 मिनिट आपण हे उकळून देणार आहोत. अशाच प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आपण पाहू शकता राजमा मस्त झालेला आहे, एकदम परफेक्ट झालेला आहे, एकदम सुंदर झालेला आहे. चव म्हणाल तर एकदम मस्त झाली होती. हा राजमा तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत, नानसोबत, रोटीसोबत किंवा भातासोबत. मोस्टली भातासोबत याची चव एकदम अप्रतिम अशी लागते. आपण पाहू शकता राजमा एकदम परफेक्ट तयार झालेला आहे, मस्त तयार झालेला आहे.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. अतिशय साधी, सोपी, सिंपल अशी रेसिपी आहे. जास्त काही याच्यामध्ये मसाले वापरलेले नाही आहेत. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. चवीला एकदम भन्नाट लागते. आणि आजची रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये आपल्या रेसिपीज शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि समोरचं जे बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग आजची रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करा आणि अजून तुम्हाला कोणत्या रेसिपीज पाहावयास आवडतील हे देखील कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.